او تو جو چا دو چا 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 सर्व बांधवाने म्हणत मोबाईल सायलेंट मोड लाईब्रेशन मोड ला टाकायचे आहेत आणि सगळ्यांनी शांतता बघायची आहे भाषिक मराठा मराठापासून आमदार राजा बरोबर यांची पत्रकार परिषद चालू होती आज या ठिकाणी सुरुवातीला माझ्या आराध्य व छत्रपती शिवरायांना वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करू, करू। आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात करत आहे माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधव व सर्व समाज बांधवांच्या बाबतीमध्ये आज मी पत्रकार परिषदे या ठिकाणी आयोजित केली आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काय हा एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं जो विषय या ठिकाणी चालू आहे मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं ते आरक्षण ओबीसी मधून असावं ते आरक्षण सगळे बाबतीमध्ये असावं ते आरक्षण कुणबी दाखल्यांच्या बाबतीमध्ये दाखल आरक्षण ए सी च्या माध्यमातून असावं ते आरक्षण ईडब्ल्यू च्या माध्यमातून असावं सातत्यानं ह्याच्यावरती आणि तालुकाच्या विकासा कामाकरता करता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीक आहे त्यातली त्यात माझं ज्यांना काम आवडतं किंवा जेवढा ऍक्टिव्हपणा माझा आवडतो त्या त्या नेत्यांनी मला आदरणीय देशमुख साहेब असतील त्यावेळेस मुंडे साहेब असतील नारायण राणे साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील आशोकराव चव्हाण साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील दादा असतील या सगळ्यांनीच विखे पाटील असतील या सगळ्यांनीच असंख्य आणखी मंत्रिमंडळातले सिनियर मंडळी माझा ऍक्टिव्हपणा किंवा काम बघून किंवा माझी वागणूक बघून सगळ्यांनीच मला या तालुक्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली हा पहिल्यांदा संभ्रम लोकांना काढून टाका कुणाची सुपारी घेतो काय सुपारी वाली नाही आम्हाला ज्या छत्रपती शिवरायांनी जेवढं दिलेलं आहे पूर्वीच्या काळात कि बार्शी तालुकाच आम्हाला या ठिकाणी जागिरी म्हणून दिली ती राऊतांना आणि त्या राऊतला मी त्याच्यामुळं भले चार जमिनी आमच्या कमी झाल्या तरी आमच्या आमच्या सिद्धीबाडीवरती शहरातल्या जे मी आमचं आमचं खाऊन पिऊन आम्ही काय कशाची अपेक्षा नाही आमच्या आमच्या उद्योगावरती आम्ही खबीर पहिल्यांदा मी स्पष्टीकरण या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी मी एक या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा अध्यक्षांना विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवण्याबाबत हा माझा विषय असणारा विधानसभा अध्यक्षांकड मी मागणी करतोय त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे महोदय वरील विषयानं विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र मराठा आरक्षण संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी ओबीसी हो व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही एकमेकाच्या सुखदुखात जायचे नाही हॉटेल पाणटपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत त्यामुळे मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदाराने आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावीत ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यासमोर समोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीनं बोलावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती <स्थाँगा> दुसरा मुद्दा माझा या ठिकाणी आहे याचे काल परवा दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यावरती काय पत्रकार परिषद घेण्यात आल्या मी आणखीन पण विनंती करतो की समाजाचं राजकारण करत असताना समाजाने नेतृत्व दिलेलं आहे तेच करावं राजकारण करायचं असेल तर पक्ष काढावा या ठिकाणी काल तुमच्या पोटातलं हॉटावरती आलं बार्शी तालुक्यातल्या कुणाचं नाव आपण घेतलं त्यामुळं बार्शी तालुक्यातल्या सुज्ञ जनतेला माहीत आहे माझे आणखी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं समाज समाजाच्या ठिकाणी करावा आणि आणखीनही मी एक थोडा सिनियर किंवा जुना चळवळीतला मराठा कार्यकर्ता या नात्याना आणखी काही सुचू इच्छितो राग येण्याचं कुठलंही कारण नाही साधा विषय मी या ठिकाणी मांडू इच्छितो एक साधा विषय या ठिकाणी मांडू इच्छितो छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासुद्धा दरबारामध्ये आष्ट प्रधान मंडळ होते प्रत्येक विषयावरती चर्चा होत असायची त्यामुळं या ठिकाणी तुम्हीही माननीय मुख्यमंत्री यांना पत्र द्या सह्याद्री अतिथी सभागृह या ठिकाणी बैठक आयोजित करायला लावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे जे काही सांगितलं देशाला त्याप्रमाणे मोठ्या वकिलांची फौज त्या ठिकाणी उभा करा आणि जे कायद्यामध्ये कुठलं काय टिकणार आहे आणि कुठलं टिकणार नाही यावरती उभ्या महाराष्ट्रासमोर लाईव्ह चर्चा शासकीय सह्याद्री अतिग्रह या ठिकाणी करावी आणि मी मी म्हणणारे दिग्गज वकील त्या ठिकाणी द्यावेत या सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं की त्या बाबतीमध्ये जर काय वकिलांच्या काही फी किंवा काही विषय असेल तर त्याच्या जबाबदारी घेण्याकरता आम्ही मराठा आमदार तयार आहेत अशा पद्धतीचं पुन्हा एकदा ज्यांनी नेतृत्वात आम्ही नाव सुद्धा घेणार नाही कारण विनाकारण नाव घेतल्यानंतर किंवा त्याचे दहचे मग व्हायला वेळ लागत नाही त्यामुळं या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे दे। मदे मदे या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून चर्चेची दार खुली करावी आपल्या आहे उभ्या महाराष्ट्राला किंवा देशाला जगाला छत्रपती शिवरायांनी सुद्धा कधी बंद केलेली नव्हती आणि कुठलाही अहंकार समाजाच्या बाबतीमध्ये मनामध्ये कुणीही न ठेवता समाजाच्या हिताला प्राधान्य द्यावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी विनंती